नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र ग्रुप सी यांची मुख्य परीक्षा घेण्यात आलेली होती. या ग्रुप सी या मुख्य परीक्षेबद्दलचा एक मोठा अपडेट इथं आलेला आहे. तर काय आहे तो अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचं पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीचं हे शुद्धीपत्रक इथं प्रसिद्ध झालेलं आहे. विषय आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस याबद्दलचं हे शुद्धीपत्रक आहे. शासनाच्या विविध विभागाकडून प्राप्त मागणी पत्राच्या अनुषंगाने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एकूण सात हजार पाचशे दहा पदांकरिता महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस प्रसिद्ध करण्यात आली असून मुख्य परीक्षा दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आली होती. मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमधील चार पॉईंट एक येथे पदसंख्या व आरक्षणामध्ये शासनाच्या संबंधित विभागाच्या सूचनेनुसार बदल वाढ होण्याची शक्यता आहे असे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. त्यानुसार शासनाच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून प्राप्त सुधारित मागणी पत्रानुसार आयोगाच्या दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व एक मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे सदर विभागातील नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या पदसंख्येमध्ये बदल दर्शविण्यात आला होता. आता शासनपत्र क्रमांक दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस, दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस व एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रांद्वारे प्राप्त अभिप्रायानुसार लिपिक टंकलेखक या संवर्गातील नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, परभणी, वर्धा, गडचिरोली पुरवठा शाखा या सात नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या पदसंख्येमध्ये आरक्षणामध्ये खालीलप्रमाणे बदल सुधारणा करण्यात येत आहेत. त्याबद्दलचं हे शुद्धीपत्रक आहे. तर नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई यांचे टोटल दोनशे पस्तीस पदे इथे झालेली आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी यांचे चोवीस पदे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांचे टोटल पंचवीस पदे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर यांचे चोवीस पदे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय परभणी पुरवठा शाखा यांचे टोटल पंचवीस पदे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा यांचे चौदा पदे आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली टोटल वीस पदे आहेत. तर आता टोटल अशा सात हजार चारशे ब्याऐंशी पदांसाठी ही पदभरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर आपण इथे अगोदरच्या ॲडमधील बघूयात. सात हजार सात हजार पाचशे दहा पदे होती. सात हजार पाचशे दहा पदांवरनं सात हजार चारशे ब्याऐंशी पदे इथे झालेली आहेत. तर थोडी पदे इथे कमी झालेली आहेत, चाळीस एक पदे हे कमी झालेली आहेत. तर यानुसार आता पुढील भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या कॅन्डिडेट्सने यासाठी फॉर्म भरला असेल आणि ज्यांची स्किल टेस्ट अजून बाकी असेल त्यांनी प्रॅक्टिस ही कंटिन्यू ठेवा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.